अगदी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण असो किंवा दाभोळकरांचं हे हत्याकांड, आणि त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांना गोवण्यासाठी जे मोहरे वापरले गेले त्यात तुमचा त्यात नाहक बळी गेला होता.
हो.
तुमच्यावर गुदरलेले प्रसंग, तुम्ही जे काही भोगलंय निव्वळ एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून, म्हणजे दुसरा कुठलाच तुमचा दोष त्यात नव्हता.
काय नाही.
हां, आणि या सगळ्या अनुभवांचा परिपाक म्हणजे हे पुस्तक आहे का असं विचारणं खरं तर बाळबोध ठरेल. पण हे पुस्तक लिहिण्याची प्रेरणा, कारण तुम्ही आधी आधीसुद्धा एक पुस्तक लिहिलेलं आहे जे मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातलं होतं.
हो, हो.
लिखाणाकडे तुमचा कल कसा काय? म्हणजे तुम्ही मुळातले, तुम्हाला लिखाणाची आवड वगैरे आहे, साहित्य आणि अशा सगळ्या गोष्टींची रुची आहे, की आता काही गोष्टी या जगासमोर आणायच्या आहेत त्यासाठी तुमच्यातला लेखक जागा झालाय?
खरं सांगायचं तर यापूर्वी मी जे पुस्तक लिहिलं होतं ते मालेगाव बॉम्बस्फोटामागील अदृश्य हात.
हम्म.
म्हणजे त्यामध्ये मी अ, माझा काही सहभाग नव्हता. मी त्यात आरोपित नव्हतो किंवा केवळ मी कारागृहात असताना त्या प्रकरणातले आरोपी माझ्या सोबत होते. मग त्यांचं त्यांच्याकडे जे त्यांचं आरोपपत्र किंवा जी काही माहिती होती, माहिती अधिकारात मिळवलेली त्यांनी, त्याचा अभ्यास केल्यावर एक भयंकर गोष्ट लक्षात आली की हे फार मोठं षडयंत्र आहे. त्यामुळे ते लिहिलं मी आणि मी ते लिहू शकत होतो कारण मी तिराईत होतो. माझा त्या घटनेशी किंवा त्या अपराधाशी किंवा त्या गोष्टींशी थेट संबंध काहीच नव्हता. त्यामुळे मी ते लिहू शकलो, लिहिलंही. आणि या पुस्तकाच्या मनोगतात सुद्धा मी ते लिहिलंय की बाबा ना, मूळचा माझा पिंड लेखकाचा नाही, मला वाचनाची आवड आहे खूप. पण त्यावेळेला असं वाटलं की अरे भगवा दहशतवादाच्या बागुलबुवा जो उभा केला गेला त्याचे बळी आहेत ते. आणि हे सगळं माझ्यासमोर देव उलगडतोय, याचा अर्थ माझ्याकडून देवाला अपेक्षित आहे काहीतरी, मी ते ब- आणलं पाहिजे लोकांसमोर, अशा ह्याने मी ते लिहिलं. आणि माझं ते आयुष्यातलं पहिलं पुस्तक, त्यामुळे साहजिक आहे आपलं पहिलं पुस्तक वाचकांच्या हातात देताना लेखकाला आनंदच असतो. पण हे दुसरं पुस्तक देताना मी त्याच्या मनोगतात पण लिहिलंय की असा निखळ आनंद नाहीये माझ्या मनात, अशी संमिश्र भावना आहे ती की या जगात लिहिण्यासारखे अनेक चांगले विषय आहेत यापेक्षा ते सोडून मला हे लिहावं लागतंय की एक हिंदुत्ववादी असणं हा अपराध आहे की काय आपला असं वाटावं, असे अनुभव मला घ्यावे लागतात, ते अनुभव मला लिहावे लागतात, हे कुठल्या दृष्टीने आनंददायी नाही.
हम्म.
पण तरीसुद्धा ते लिहिलं पाहिजे असं वाटलं यासाठी की जे काही मी अनुभवलं ना या काळात, तर एक फार मोठं हिंदू विरोधी षडयंत्र अ, दिसून आलं. आणि मी या मताशी आलो आता की राजकीय व्यक्तींच्या भरोश्यावर राहून हे षडयंत्र मोडून काढता येणार नाही. हे हिंदुत्ववाद्यांना कष्ट घेऊन आपलं एक सामर्थ्य उभं करून ते हाणून पाडावं लागणार आहे. आणि मग आता हे माझ्या एकट्याच्यानी शक्य नाही हे सगळं करणं. पण मग माझ्याच्यानी जे शक्य आहे ते मी केलं पाहिजे. मग जे काही घडलंय ते लोकांसमोर आणलं पाहिजे. आणि म्हणून मग मी वाचकांना अशी विनंतीही केली की Vikrambhave या व्यक्तीचे अनुभव म्हणून वाचू नका. ते एक प्रातिनिधिक हिंदुत्ववादी एक कार्यकर्ता सामान्य, त्याचे कोणी असू शकतो, ते प्रातिनिधिक अनुभव म्हणून वाचा.
हं. तो कोणीही असू शकतो. हो.
आणि काय होतं, आम्ही जात्यात होतो, कुणीतरी सुपात असणार आहे, उद्या सुपातले जात्यात येतील, करता करता सुपात काही राहणार नाही आणि हे हिंदुत्वासाठी चांगलं नाही.
सुपात आहे. बरोबर.
आपल्याला जागृतीच करावी लागेल आणि दुसऱ्या कोणाच्या भरोश्यावर राहून चालणार नाही. आपल्यालाच कष्ट उपसावे लागणार आहेत, तरच ते षडयंत्र आपण मोडून काढू शकू.
बरोबर.
त्या एकमेव उद्देशाने मी ते या वेळेला धाडस केलं पुस्तक लिहायचं. पण असं त्यात फार आनंद आहे वगैरे असं नाही, थोडी वेदनाच आहे त्याच्यात.
साहजिकच आहे. तुम्ही जे भोगलंय त्या कालखंडात, ते मांडताना आपण त्याचा पुनर्प्रत्यय येतो आपल्याला.
हो,
जे मला एका ठिकाणी माझ्या पायात खिळा घुसला होता, हे मी जेव्हा ज्या ज्या वेळेला सांगतो, तेव्हा मला ती वेदना आठवते.
तेव्हा ती वेदना आठवत असते. बरोबर.
त्यामुळे तुम्ही तर या खिळ्याच्या वे-, वेदनेपेक्षा प्रचंड महाभयानक अशा वेदना तुम्ही सहन केलेल्या आहेत. त्या शारीरिक पातळीवर तर होत्याच होत्या, पण मनावर कुठेतरी खोलवर जखम करून जाणाऱ्या अशा मानसिक वेदनाही तुम्हाला त्या दरम्यान सहन कराव्या लागल्यात.
हो,
आणि याचा लेखाजोखा असा लिखित स्वरूपात मांडणं हे कधीच आनंददायी नसतं.
बरोबर.
त्यामुळे मी तुम्हाला तो प्रश्न मुळात विचारणारच नाही की काय वाटलं तुम्हाला पुस्तक लिहिताना.
<chuckles>